लेखन संदर्भात मी वेल्हाणे गावाचा इतिहास खानदेशातील धुळे तालुक्यातील धुळे जिल्ह्यातील एक महत्त्वाचे गाव आहे. या गावाच्या माहितीसाठी आज मी ऐतिहासिक संशोधनाची माहिती देत आहे. धन्यवाद. खानदेशात पूर्वी रशिका नावाचे एक शहर होते. धुळे जिल्ह्यात पूर्वी पश्चिमेला खानदेश म्हणून ओळखले जात असे. या प्रदेशाचे नाव पूर्वी रशिका होते. त्याचे पूर्वीला विदर्भ, उत्तरेकडे नेमाड, प्राचीन अनुमप्पा व दक्षिणेकडे औरंगाबाद, प्राचीन मुलका आणि अभीर असमका हे जिल्हे होते. धुळे तालुक्यातील हे वेल्हाणे गाव. या गावाला देवस्की नावाची प्रथा व परंपराचे लोकांना महत्त्वाचे स्थान लाभले आहे. महाराष्ट्रातील खानदेशात इस्लामी धर्माचा प्रभाव बऱ्याचपैकी या देशातील काही भागांवर दिसून येतो. काही भागात इस्लामी धर्माच्या परंपरेचा हिंदू धर्मातील देवदेवाऱ्यांवरसुद्धा परिणाम झालेला दिसतो. खानदेशात काही भागात अनेक रूढी परंपरा वेगवेगळी आहे, जशी मोहरम काढणे. तसेच वेल्हाणे गावातील चांगसुलतान देवस्थान हे देवस्थान हिंदू मुस्लिम सर्व समाजासाठी मानले जाते. खानदेश हा भारतात वीरतेची खाण म्हणून ओळखला जातो. युद्धाच्या मालिकेतील पेशवेशाही संपली होती. पेशवे काळात अस्पृश्यतेची पालन मोठ्या प्रमाणावर होत होते व महारांना अत्यंत हीन वागणूक दिली जात असे. याला विरोध म्हणून महार सैनिक ब्रिटिशांच्या बाजूने सन्मानासाठी मराठ्यांच्या विरुद्ध लढले आणि विजयी झाले. त्यावेळी ब्रिटिश ईस्ट इंडिज कंपनीची सत्ता दक्षिण भारतात सर्वत्र पसरली, परंतु केवळ सत्तावीस वर्षाच्या या निर्भय व पराक्रमी तेजस्वी प्रत्यक्ष भवानीचे रूप असलेली राणी लक्ष्मीबाईंनी इंग्रजांच्या मनात धास्ती निर्माण केली होती. तिच्या माहेरचा वारसा असलेले पारोळा किल्ल्या येथील किल्लेदार बंदी करून नागपूरला घेऊन गेले होते. ते धुळे शहरातील आजूबाजूच्या छोट्या छोट्या खेडेपाड्यांवर इंग्रजांनी आक्रमण करून मोठ्या संख्येने महिलांना बंदी करून घेऊन जात होते. या बंदीत महार समाजाच्या महिला मोठ्या संख्येने होत्या. या संख्येत महार सैनिक हे इंग्रजांच्या ब्रिटिश सैनिकामध्ये भरती असल्यामुळे यांना हे अत्याचार पाहून सहन झाले नाही. त्यांनी सैनिक पदाला ठोकर मारली आणि ब्रिटिशांविरुद्ध महार समाजाचे वैर झाले व त्यांनी ब्रिटिशांविरुद्ध बंड उभे केले. इल्हाल गवळीच्या आधिपत्याखाली हे बंड उभे करण्यात आले होते. या बंडात साहेबा माळी, काळूबाई सोनवणे, काही धनगर महिलांनी सहभाग घेतला होता, तर तर काही कोळी महिलांनी सहभाग घेतला होता. तर महार समाजाची महान वीरांगना वाघ कुळातली वंदनाबाई वाघ हिच्या आधिपत्याखाली या युद्धाला सुरुवात झाली. या काळात गावाची वतनदारी राजपुतांकडे होती. इसवी सन अठराशे चोवीसमध्ये दुपारी दोन वाजेच्या सुमारास हे युद्धाला सुरुवात झाली. हा प्रांत पूर्वी पारमार राजाच्या अखत्यारीत होता. पूर्वी तेराशे पाचमध्ये महल्लकदेव हा पारमार राजाचा शेवटचा शासक होता व हा मुलख मोगलांच्या ताब्यात आला. हा मोगलांच्या युद्धात मारला गेला व ऐतिहासिक नावाने खोदल मलुका, मुलातक मलुका, विधिखन मलुका, मुरशाहन मलुका व पाचवा महिला मलुका पाच पाच यांच्याखेरीज फिरंगी व अरब दास, सय्यद, पठाण हे मुस्लिम राजवट उदयास आली व चार हजार वर्ष. ब्रिटिश आपले फौज घेऊन, पायदळ सैनिक अठरा हजार सैनिक घेऊन आणि दोनशे घोडेस्वार तसेच आठ तोफा घेऊन येत होते व काळखेड्यातील गडीच्या टेकडीवरून महान वीरांगना वीरतेची रत्न रानूबाई पवार व वंदना पवार वाघ, काळूबाई सोनवणे हे स सगळे हालचाल पाहत होते. ब्रिटिशांचे सैनिक उदळ नाले ओढला ओढ्यामधून पुढे सरकत होते. परुळा किल्ल्याचा ठाण्यातून पंधराशे सैनिक या युद्धासाठी देण्यात आले होते. तर ब्रिटिशांनी पेंढारी सैनिकांची एक तुकडी पाठवली. या युद्धात पहिली तुकडी वंदनाबाई वाघ हिच्या आधिपत्याखाली सतराशे महिलांनी सातशे महिलांनी ब्रिटिशांचा पाडवा केला, पेंढाऱ्यांचा पाडवा केला होता. तोच ब्रिटिशांनी दुसरी तुकडी पाठवली व रणांगणात शूर महार आणि वीरांगनांच्या तलवारी विजेसारख्या तळपत होत्या. ब्रिटिश सैनिक अशा पाच तुकड्या वीर महिलांनी पाडशा पाडला. जनरल स्लिप हिलस्कॉफ हा ब्रिटिश अधिकारी व बाराशे ब्रिटिश सैनिक यांच्या कचाट्यात सापडले व याला सुट तुकडी बेचिराख होऊन पळून गेली, तर दुसरी तुकडी फरशा पाडला. तिसरी तुकडीचे जोरात युद्ध चालू होते, तोच ब्रिटिशांनी तुकू दुसऱ्या तुकडी सोडल्या. हे युद्ध देवादिकांनासुद्धा हेवा वाटावा.